श्री मच्छिंद्र श्रीरंग चासकर, जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा पिंपळगाव तर्फे महाळुंगे, इयत्ता चौथी, विषय गणित, घटक भौमितिक आकृत्या. कोन. कोनाचे विविध प्रकार आहेत. त्यामध्ये विविध ठिकाणी आपल्याला कोन झालेले दिसून येतात. घसरगुंडी. घसरगुंडी व जमीन यामध्ये पुढील भागात विशाल कोन व मागील भागामध्ये लघुकोन झालेला दिसून येतो. घसरगुंडीचा उभा खांब व जमीन यामध्ये काटकोन झालेला दिसून येतो. घराची भिंत व शिडी यामध्ये घराला लावलेली शिडी व जमीन यामध्ये लघुकोन झालेला दिसून येतो. त्याचप्रमाणे घराची भिंत विजेचा खांब व जमीन यामध्ये काटकोन झालेला दिसून येत आहे. परिसरामध्ये विविध ठिकाणी आपल्याला हे कोन झालेले दिसून येत आहेत. कोनामध्ये काटकोन, काटकोन हा खिडकीच्या चारही कोपऱ्यांवर काटकोन झालेला आपणास दिसून येत आहे. त्याचप्रमाणे भिंतीवर लावलेले चित्र, चित्राच्या चारही कोपऱ्यांवर काटकोन झालेला दिसून येत आहे. घड्याळ, घड्याळामध्ये 3 वाजले असता तसेच 9 वाजले असता काटकोन झालेला दिसून येत आहे. घड्याळामध्ये काटकोन, लघुकोन व विशाल कोन विविध ठिकाणी झालेले दिसून येतात. कात्री, कात्रीमध्ये कात्रीचे विविध अँगलला काटकोन, लघुकोन व विशाल कोन आपल्याला झालेले दिसून येतात. कात्रीच्या सहाय्याने आपण वेगवेगळे कोन यामध्ये पाहू शकतो. अशा प्रकारे आपल्याला परिसरामधील विविध वस्तूंमध्ये सुद्धा काटकोन झालेले दिसून येत आहेत. कोन घड्याळामध्ये 3 वाजले असता काटकोन होतो. त्याचप्रमाणे 9:45 वाजता लघुकोन झालेला दिसून येतो व घड्याळ क्रमांक 3मध्ये 12 वाजून 25 मिनिटांनी विशाल कोन झालेला दिसून येत आहे. अशा प्रकारे घड्याळामध्ये प्रत्येक मिनिटागणिक घड्याळामध्ये विविध कोन झालेले दिसून येतात. खालील आकृत्यांचे निरीक्षण करून आकृती खालील चौकटीत काटकोन, लघुकोन किंवा विशाल कोन असे लिहा. आकृती क्रमांक 1 लघुकोन, आकृती क्रमांक 2 काटकोन, आकृती क्रमांक 3 विशाल कोन, आकृती क्रमांक 4 विशाल कोन, आकृती क्रमांक 5 लघुकोन. अशा प्रकारे विविध कोन झालेले आकृती या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. कोनाचे मापावरून हे 3 प्रकार पडतात. खाली दिलेले ठिपके जोडून काटकोन तयार करा. काटकोन विविध ठिपक्यांच्या साहाय्याने आपल्याला या ठिकाणी काटकोन तयार करता येतात. 3 ठिपके, 4 ठिपके, 5 ठिपके, 6 ठिपके जोडून आपल्याला कोन तयार केलेला दिसून येतो. खाली दिलेले ठिपके जोडून लघुकोन तयार करा. ठिपके जोडून आपण लघुकोन तयार करू शकतो. त्यामध्ये 2, 3, 4, 5 असे विविध ठिपके जोडून लघुकोन तयार करू शकतो. खाली दिलेले ठिपके जोडून विशाल कोन तयार करा. विशाल कोन तयार झालेले दिसून येतात. काटकोन, लघुकोन, विशाल कोन हे कोनाचे 3 प्रकार आहेत.